बऱ्याच शेतकऱ्यांचा प्रश्न असतो की मागील वर्षी काय झालं की Collar Rot असेल किंवा च मोझॅक असेल किंवा मूळकूज असेल, या रोगामुळं शेतकऱ्यांचा उत्पादन कमी मिळालं. तर शेतकऱ्यांचा प्रश्न असा आहे की यावर्षी आपण काय केलं पाहिजे जेणेकरून त्या रोगापासून आपली जे पीक आहे ते वाचल आणि आपल्याला चांगलं उत्पादन मिळेल. तर मागील वर्षी काय झालं की बऱ्याच ठिकाणी पाऊस सुरुवातीला कमी होता, नंतर मध्ये जास्त झाला आणि शेवटीसुद्धा जास्त झाला. तर अशा परिस्थितीत काय झालं की Collar Rot किंवा चारकोल रॉटचा प्रादुर्भाव वाढला, त्याचबरोबर येलो मोझॅकचा प्रादुर्भाव विदर्भातील काही ठिकाणी आपल्याला दिसून आला. तर या परिस्थितीमध्ये काय झालं की ते वाणांना त्याला बळी पडले आणि आपल्याला उत्पादन कमी मिळालं. तर तशा परिस्थितीमध्ये आपल्याला महत्त्वाचा मुद्दा आहे तो म्हणजे आपल्याला बीज प्रक्रिया करणं गरजेचं आहे, त्याचबरोबर अन्नद्रव्य व्यवस्थापन करणं गरजेचं आहे. हुमणी अळीला सुद्धा बऱ्यापैकी मागच्या वर्षी नुकसान झाल्यामुळे काय झालं की आपल्याला त्या ठिकाणी उत्पादन कमी मिळालं. तर त्या सर्व गोष्टींचा विचार करून यावर्षी आपण बीज प्रक्रिया करणे असेल, खत व्यवस्थापन असेल, फवारणीचे व्यवस्थापन असेल. सुरुवातीच्या काळात ज्या फवारण्या आहेत तर एक पंधरा ते वीस दिवस असेल किंवा वीस ते पंचवीस दिवसांना पहिली फवारणी, पस्तीस ते चाळीस दिवसांनी दुसरी आणि पंचावन्न ते साठ किंवा सत्तर दिवसांना तिसरी, अशा तीन फवारण्या लगातार करणं गरजेचं आहे. चौथी फवारणी आपण उशिरा केली तरी चालते, परंतु तीन फवारण्या तरी आपल्याला कमीत कमी करणं गरजेचं आहे. त्यामध्ये कीटकनाशक असेल, बुरशीनाशक असेल आणि अन्नद्रव्य व्यवस्थापन असेल यांचा विचार करून आपण त्या ठिकाणी फवारणी केली पाहिजे, जेणेकरून काय होईल की जे पांढरी माशी असेल किंवा इतर किडी असेल यांचा बंदोबस्त होईल, त्यामुळं येलो मोझॅकचा प्रादुर्भाव कमी होईल. आणि त्याचबरोबर जे Collar Rot असेल किंवा चारकोल रॉट असेल यांचा प्रादुर्भाव जर आपल्याला होऊ द्यायचा नसेल तर आपण त्या ठिकाणी ट्रायकोडर्माचा जो वापर आहे तो गांडूळ खतासोबत आहे पीक पंधरा ते वीस दिवसाचं झाल्यानंतर त्या ठिकाणी करणं गरजेचं आहे. त्याचबरोबर काय होतं की बऱ्याच वेळा शेतकरी काय करतात की बीज प्रक्रिया करत नाही आणि डायरेक्ट पेरणी करतात. तर बीज प्रक्रिया करूनच पेरणी करायची, हा त्यासाठी महत्त्वाचा मुद्दा आहे.